आपल्या मेंढरांचं संपूर्ण दिवसभर आपल्या मेंढरांचं वातावरण दाखवणार आहे तुम्हाला. गटराच्या तिथनं उडी मारून आलो या साईडला. रानाच्या साईडला गारव्याला आले ते वाड्याचं. हे बघ, गारवेलाचं फुल कसल्या पद्धतीचं असतं आज आपल्याला खूपच जवळून बघायला गावलंय गारवेल. मित्रांनो प्युअर गावरान तांबटी बघा, हे प्युअर गावरान तांबट आहे मित्रांनो. बघा केवढीशी आहे. हा वेळूचा वाडा आहे. वेळूच्या वाड्यातनं आपले मेंढरं चालले ते. आता दोन पेरू आहेत पण खूप छोटे छोटे आहेत. चक्रवाडीला पावटा आहे आपला, दादा थांबलेत त्या साईडला. आपण पावटा चारून चाललोय परत रिटर्न आपल्या वाड्याच्या दिशेने. अशी हॉटेलची घाण बघा इकडे टाकले. आमची मेंढरं चालतात आणि एका साईडने गाड्या चालतात बघा. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्याला आपल्या मेंढरांचं संपूर्ण दिवसभर आपल्या मेंढरांचं वातावरण दाखवणार आहे तुम्हाला. आम्ही कुठं नेणार आहे, काय चारणार आहे, कशी कशी चारणार आहे, संपूर्ण वातावरण तुम्हाला दाखवतो. चला तर मग. तर मित्रांनो आपली मेंढरं आणल्या ते बघा इकडं वाड्याला. आता वाड्या वाड्यानेच चारतो आम्ही, आता एवढं काही चरायला नाही. आणि कांदा येतं आपलं ते कवा बावा चराय नसलं की कांदा टाकतो. जर काहीच मेंढराला खायला नाही गावलं तर कांदा टाकतो. असं आता हे गावात हे असं गारव्याले खात्यात आपली मेंढरी या साईडला. असं गारव्याले असत्यात अजून सुद्धा आमच्या इकडं मावळाला आहे. तसं चारा संपलायच, पण थोडं थोडं पहिलंच आल्या आल्या चारलं होतं तेच फुटव्या फुटल्याला फुटवा चारतो आता आम्ही मेंढराला. मग आपली मेंढरं भाऊ तिकडं थांबले ते वर. मला लावले इकडं हरभरा आहे एक, हरभऱ्या मेहरं जातील म्हणून मी आलो या साईडला. हे बघा गटरीचं पाणी कसलं सोडलंय, हॉटेलचं सगळं पाणी सोडलंय इकडं वाड्यालाच. गटराच्या तिथनं उडी मारून आलो या साईडला. इकडे मेंढरं काय असे उंबरं खायला आल्या ते, इकडं उंबरं खायला म्हणून येतील आणि इकडं वर या हरभरे येतील. आपली मेंढरं खूप डेंजर आहेत, असे धानाव जातात, त्यामुळं आलो या साईडला मी. मस्तपैकी हे उंबर खूप जुना उंबर आहे मित्रांनो, हे उंबराचं झाड.
रानाच्या साईडला गारव्याला आले ते वड्याचं. हे बघ, गारवेलाचं फुल कसल्या पद्धतीचं असतं. आज आपल्याला खूपच जवळून बघायला गावलंय गारवेल. हे गारवेलाचं फुल आणि अशा पद्धतीने वेल असतो. आपले शेरडा बिरडा लय आवडीने खातात बघा. हे अख्खं झाड वेढलंय अख्ख्या गारवेलाने, खालून सुद्धा गारवेलच आहेत. आणि इकडे हे हरभरा असल्यामुळं आपली बकरी काय वरच्या साईडला येऊ शकत नाही आणि वरच्या साईडचं काय गारवेल खाऊ शकत नाही. त्यामुळं आता हा हरभरा निघल्यावर ह्या हरभऱ्याच्या रानात मेंढरं चाराय जो आणील त्याची शेरडा हे गारवेल खाणार. गा शेरडा असं रानातला चारा सोडतात, पहिला असा झाडा झुडपाचा पाला खायला बघतात आपली शेरडं. त्यामुळं इथं जो येईल त्याच्या शेरडा हे खाऊन टाकतील गारवेल. भरपूर गारवेल शेताच्या साईडला सुद्धा आले ते. तर आपल्याला संध्याकाळी म्हणजे थो चार पाच वाजता मेंढरं न्यायचे ते पावट्यावर, थोडासा पावटा आहे त्यामुळं आम्ही आलो या साईडला. असं दिवसभर चारून चारून पाणी बिणी पाजून जायचे पावट्यावर. ते संपूर्ण वातावरण दा बघायचे तुम्हाला. मित्रांनो, प्युअर गावरान तांबाटी, केवढीची प्युअर गावरान तांबाटी म्हणजे ही अशीच उगवून आलेले असतात वड्याने आणि भरपूर तांबाट्याची ही असली हे आलेलं असतात फळं. बघा, प्युअर गावरान तांबाटी केवढीशी आहेत रानामध्ये, म्हणजे शेताच्या बांधाला उगून आलेली ही तांबाटी आहे. बघा, हे प्युअर गावरान टमाटा आहे मित्रांनो. बघा केवढीशी आहे. हे एवढे एवढीसेच असतात वाड्याने आणि भरपूर आलेले असतात. आम्ही मेंढरा मागं आलो ना, ते आमची मेंढरं ह्याला सुद्धा खातात, ह्या तांबाट्यांना भरपूर म्हणजे आवडीने खातात अशी वाड्याने, आणि आम्हाला भरपूर तांबाटे बघायला मिळतात. तर हे आहे छोटंसं प्युअर गावरान तांबाटं. आपल्या वाड्याचं वातावरण मित्रांनो. मग किती मोठं वडाच्या झाडाचं खोड आहे, भरपूर मोठे, खूप जुनं वड आहेत मित्रांनो हे. आम्हाला कळत नाही, आमचा जन्म झाला नसेल तेव्हा या झाडांचा जन्म झालेला आहे. एवढी जुनी झाडे आहेत, खूप वर्षांपूर्वीची झाडे आहेत ती. मित्रांनो, नुकतंच ह्या बांधाऱ्यांचं काम केलं तर बघा. आणि एकदा एका वर्षी बघा खूप पूर आलता आपल्या भारतामध्ये, खूप पूर आलता, भरपूर पाऊस झालता भरपूर सर्वत्र असा. तेव्हा हे संपूर्ण बांधारा वडं बिडं फुटून गेलतं आमच्या इकडचं मावळातलं. हे वडं इतकं बारकं केलं तर शेतकऱ्यांनी रानं अशी मोठी केली होती, भरपूर रानं बिनं वाढवलेली. आणि मग काय पोरांनी सगळंच वाहून नेली, सगळी शेती भीती, वाड्याच्या कडेचे रानं बिनं सगळी फोडली आणि बांधारा बिंधारा सगळं असं फुटून गेलं.
मला आपल्या भाऊंनी लावले वाड्याच्या साईडला, म्हणजे ह्या साईडला काय पिकं आहेत त्या साईडला सुद्धा भरपूर पिकं आहेत. तर भाऊ मला म्हणले वाड्या वाड्याने वरती जा, म्हणजे आपली जी काय मेंढरं बघा तुम्हाला दाखवतो, इथे इथे इथं चरतात मेंढरं आपली. हो का, ही जी खात्यात ना मेंढरं पाठीमागं, ते अशीच उड्या टाकून इकडे येऊ शकतात खाली. अजून जवळ जाऊन दाखवतो. ऊन भरपूर असल्यामुळं कॅमेऱ्यामध्ये एवढं काय नीटनेटकं दिसत नाही. इथं पाठीमागं ही जी मेंढरं चरतात ते ती मेंढरं अशीच खाली येऊ शकतात मित्रांनो. आणि ती जर खाली आली तर पलीकडच्या साईडला पिकं आहेत, शेतकऱ्यांच्या पिकावर आपली मेंढरं जातात अशी. आणि ती पीक खाल्ल्यामुळं आम्हाला भरपूर शिवा खा शिव्या खायला लागणार शेतकऱ्यांच्या. काय काय शेतकरी मारतात सुद्धा आमच्या dhangar बांधवांना. असं म्हणजे चुकून गेलेलं असतं, त्याला काही कोण असं लावित नाही काय नाही, चुकून गेलेलं असतं. पण आम्ही कसं खूप काळजीपूर्वक, त्यांच्यापेक्षा जास्त काळजी आम्ही घेत असतो. त्यांना असं वाटतं की नाही नाही यांनी मुद्दामच लावले, आम्ही काही मुद्दाम लावत नाही मित्रांनो, तरी पण आम्ही भरपूर अशी काळजी घेतो. चला आता आपण बघूया संपूर्ण वातावरण. इकडं आले मी वाड्याच्या साईडला, खूप थंडगार सावली, ही झाडं झुडपांची सावली वाड्याला भरपूर थंडगार सावली असते. मित्रांनो हा छोटासा आपला वेळूचा वाडा आहे. वेळूच्या वाड्यातनं आपली मेंढरं चालल्यात आहे आता पावट्याव. मी चाललोय मधी मेंढरं, मेंढरांच्या मध्ये मी चाललोय. इकडं पाठीमागं सुद्धा आपली मेंढरं आहेत आणि इकडं मोहरं दादा चालल्यात, पाठीमागं भाऊ चालल्यात. आता आम्ही मस्तपैकी चाललोय पावटा चारायला. वाडकर वाडकरवाडी येथे पावटा आहे तो. मित्रांनो इथंच वरती पेरूचा बाग आहे. चला आपण पेरूमध्ये बघूया आपल्याला एखादा पेरू मिळतोय का खायला मस्तपैकी. मेंढरा खाल्यावर अशीच असते धमाल, झाडांची फळं बिळं खायला गावतात मेंढराक. पेरू तर सगळं वाळून गेले ते, पेरूंना पाणीच नाही आणि त्यामुळे याला पेरू बी नाही. जाऊ दे, आपल्याला काय पेरू नाही खायला गावणार आज. दरवर्षी पेरू खातो आम्ही इथलं, कारण का वाड्याच्या शेजारी आहे. इकडं वरती जायचं म्हणलं की वाड्याने आलो की ह्या पेरूच्या झाडावर मस्तपैकी येतोच आम्ही, मग पेरू खायला गावतो आपल्याला. दोन पेरू आहेत पण खूप छोटे छोटे आहेत. इथंच दिसलं बाबा अख्ख्या बागेत फक्त एवढ्या एकाच झाडाला पेरू दिसलं, नाही तर पेरूच नाही राहिले एका सुद्धा झाडाला. पाणीच नाही, यंदा पाऊसच नाही झाला मित्रांनो. यावर्षी खूप मोठा दुष्काळ पडणार आहे आमच्या मावळाला.
मित्रांनो हास्ता वाडकरवाडीला पावटा आहे आपला. दादा थांबलेत त्या साईडला. आणि हा पावट्याचं रान अगं कसं आहे पावट्याचं रान. हे हे चारा घेतले आपण, आजच घावलाय पावटा मस्तपैकी मेंढरांना. आपलं भाऊ इकडे थांबले ते त्यांनी आणि हिंडवून संपूर्ण बाजूनी चारून अशी म्हणजे आजूबाजूनी हिंडवून आणले त्यांना. आता इथून पावटा चारून जायचे आपल्याला. तर मित्रांनो आता आपण पावटा चारून चाललोय परत रिटर्न आपल्या वाड्याच्या दिशेने. म्हणजे ताच वाडा आहे त्याच वाड्याने चाललोय माघारी. आता इकडून जाऊन चिचांच्या झाडांखालचे चिचा बिचा चारून संध्याकाळी आपली मेंढरं वाड्याला जाणार. संपूर्ण दिवसाचं वातावरण दाखवतो आपण तुम्हाला. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगत जा. तर मित्रांनो मस्तपैकी हे जुनं चिचाचं झाड आहे आणि या चिचाच्या झाडाखालच्या आपली मेंढरं खाते ते चिचा. बघा कसं काय या चिचा खाते ते मेहर. मित्रांनो दिवसभर मेंढरं चरून आता मेंढरं निघाली आपली वाड्याच्या दिशेने. सकाळी या रस्त्याने आलती, आता परत ह्याच रस्त्याने माघारी वाड्याच्या दिशेने चालल्या ते मेंढरं. दादा चालल्या ते मोहर, नानांची सुद्धा इकडे चालती. आता मस्तपैकी फुगून चरून फिरून चालले आपल्या वाड्याला. कशी कशी जाते कशी कशी नेतोय आम्ही बघा. मित्रांनो ही अशी हॉटेलची घाण बघा इकडे टाकली. असं खराब झालेलं अन्न इकडे टाकते ते आणि मग आपली मेंढरं ते खराब झालेलं अन्न खाऊन फुगत्यात मारत्यात असे म्हणजे फुगून त्यांना खूप त्रास होतो. आपल्या बकऱ्यांना काय माहित नसतं म्हणजे मेंढरांना की ते चांगले आहे का खराब आहे. त्यामुळे मेंढरू काय तोंडामोर दिसलं की गपक्याने खातं आणि खाल्लं की ते बुरशी बिरशी लागल्यामुळं फुगतं मेंढरू. फुगल्यानंतर आमची बर बरीच मेंढरं अशी मारते तिकडं मावळाला आल्यावर. बरीच मेंढरं मारलेली बी आहेत आणि मारतात सुद्धा. आम्ही खूप जपून नेतो तिथनं, पण काय आता हे अशी फेकतात त्यामुळं काय. आता लागली मेंढरं रोडला मस्तपैकी. आता रोडने डायरेक्ट धरायची, रोडने जाग्या वाडा नॉनस्टॉप आपला वाडा, वाड्यावरती घेऊन जायचं ते यांना. मित्रांनो हायवेच्या एका साईडने आमची मेंढरं चालतात आणि एका साईडने गाड्या चालतात बघा.
अशा पद्धतीने एक साईड आम्हाला आणि एक साईड गाड्यांना असते. दादा चालले ते मोहर, मी चाललोय मध्ये, मी मध्ये चाललोय, भाऊ मागं चालले ते. आपला हा साईडचा रोड आहे, हवे वरच्या साईडने वाहते, हवे खूप भोंगा वाहते वर. मित्रांनो, कशी बशी सातारा हवे पार पार करत आलोय आम्ही. म्हणजे भरपूर गर्दी होती गाड्यांची. कडकडीने हवेची एक साईड आम्ही घेतली होती आमच्या मेंढरांसाठी. आणि बघा भरपूर आज भरपूरच गर्दी आहे गाड्यांना, त्यामुळं अख्खा संपूर्ण व्हिडिओ शूट करता नाही आला, कारण का तर गाड्यांची गर्दी होती, बकऱ्यांना एका साईडला घ्यावं लागत होतं. एखादं कदाचित एखाद्या गाडीला आडवं जाऊ शकतं, हे होऊ शकतं, त्यामुळं अख्खा संपूर्ण व्हिडिओ शूट करता नाही आला. थोडासा केलाय आता बघा. आता चाललोय आम्ही वाड्याला कोकरी बिकरी मिळवायच्यात. मस्तपैकी वाड्यात आता ताणी कोकरी बिकरी मिळल्या ते, ते आता घालायच्यात वाघरत, ताणी कोकरी मिळल्या ते. तर मित्रांनो, दिवसभर चारून आणल्यानंतर आता मस्तपैकी आपली मेंढरं भोंडल्यात वाघरत. बघा हे दोन दोन झाल्यात, त्यामुळं बाहेर ठेवले ते, म्हणजे ते नीटनेटकं पिता येईल त्यांना दूध आईचं. असे दिवसभर चारून आता वाघरात घातल्यात, आता वाघरातलं काम करायचं. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.